आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वरवंड-म्हसोबावाडी-जाणाई माळा-कडेठाण पंतप्रधान सडक योजनेचे काम संथ गतीने. दौंड तालुक्यातील वरवंड गावातील नागरिक त्रस्त. रोडचे काम संथ गतीनं सुरू असल्याने नागरिक, विद्यार्थी यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. ठेकेदार जोमात, नागरिक कोमात. रस्त्यात चिखल की चिखलात रस्ता नागरिकांना समजेना. रस्ता का खातोय अनेक दिवस खस्ता? ठेकेदार झोपलाय की झोपेचं सोंग घेतोय? या गोष्टीसाठी आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी वरवंड गावातील नागरिक एकत्र येत संथगतीनं चालणाऱ्या रोडवर जेसीबीच्या साहाय्याने खड्डे घेत त्या खड्ड्यामध्ये वृक्ष लागवड करत काम घेणाऱ्या ठेकेदाराविरोधात आंदोलन केले. यावेळी वरवंड गावातील कानिफनाथ मित्रमंडळ, ग्रामपंचायत सदस्या योगिनीताई दिवेकर, विजयकुमार दिवेकर, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र जगदाळे, संजय फरगडे, अरुण फरगडे, भाऊसाहेब काकडे, संतोष चांदगुडे, नितीन दिवेकर, महादेव दिवेकर, गोरखतात्या दिवेकर, अशोकदादा दिवेकर, हरिभाऊ दिवेकर, विलास दिवेकर, गोपीनाथ दिवेकर तसेच सर्व वरवंड ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज मराठीसाठी दौंड प्रतिनिधी नितीन गव्हाणे.